नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता जून महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये 100% होणार जोरदार पाऊस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता संपूर्ण राज्यामध्ये जून महिन्यात 100% होणार जोरदार पाऊस. पण जून महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पाऊस का होणार? हा पाऊस आपल्या विभागामध्ये कशा पद्धतीनं होणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता जून महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये 100% होणार जोरदार पाऊस. पण जून महिन्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पाऊस का होणार? सध्याच्या कंडिशनला असं काय घडलंय की ज्यामुळे जून महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये 100% होणार जोरदार पाऊस? आणि हा होणारा पाऊस माझ्या मराठवाड्यामध्ये जोरदार कोसळणार का? हा होणारा पाऊस माझ्या विदर्भामध्ये जोरदार कोसळणार का? हा होणारा पाऊस माझ्या कोकणात जोरदार कोसळणार का? हा होणारा पाऊस पश्चिम महाराष्ट्रात व खानदेशात जोरदार कोसळणार का? या प्रत्येक प्रश्नाचं घेऊया आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याकडून आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट, माझ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की या वर्षी जून महिन्यात संपूर्ण राज्यात 100% होणार जोरदार पाऊस. पण असं काय घडलंय की ज्यामुळे संपूर्ण राज्यात जून महिन्यात होणार 100% जोरदार पाऊस? चला बघूया.
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की अल निनो आता संपत आलाय आणि ला निनाची परिस्थिती सुरू झाली आहे आणि यामुळे या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार. कारण आपल्या सर्वांना माहित आहे की अल निनो असलं की पाऊस कमी पडतो, ला निना असलं की पाऊस जास्त पडतो. गेल्या वर्षी अल निनो होता, या वर्षी ला निना आहे, म्हणजे या वर्षी पाऊस जास्त होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे मित्रांनो, फक्त ही एकच गोष्ट आहे का? तर नाही. इंडियन ओशन डायपोल म्हणजे आपल्या हिंद महासागरातील तापमानाची तफावत. जर ही तफावत धन असेल म्हणजे सकारात्मक असेल तर पाऊस जास्त पडणार आणि ही ऋण असेल तर पाऊस कमी पडणार. पण आनंदाची वार्ता कास्तकार बांधवांनो, या वर्षी हिंद महासागरामध्ये इंडियन ओशन डायपोल हा धन आहे म्हणजे प्लस आहे आणि यामुळे देखील या वर्षी आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पाऊस होण्यासाठी स्थिती अनुकूल दिसत आहे. यामुळे खानदेश, मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे 36 जिल्हे, 357 तालुके, 38,000च्या आसपास खेडी, इथं फक्त एखाद दुसरा टक्का जर अपवाद वगळला तर संपूर्ण राज्यात जून महिन्यात होणार आहे मित्रांनो 100% या ठिकाणी जोरदार पाऊस. म्हणून आपण आपल्या शेतीची कामं आटोपून घ्या, कारण 8-9 तारखेला जोरदार पाऊस आहे. हा पाऊस पेरणी योग्य असणार आहे, म्हणून खत बियाणांची खरेदी करा, ज्यामुळे ऐनवेळी तुम्हाला महागडं खत व महागडं बीज घ्यायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, ही होती आनंदाची वार्ता की आता जून महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये 100% होणार जोरदार पाऊस. पावसाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी व लेटेस्ट अपडेट समजून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.